रेशन धान्याची अवैध विक्री, नंदुरबारमधील शहादा तालुक्यातील कलमाडी येथे तीन ट्रक चालक व मालकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. नंदुरबार, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कलमाडी परिसरात शासकीय रेशनिंगच्या धान्याची अवैध विक्री करणाऱ्या तीन ट्रक ड्रायव्हर आणि ट्रक मालकांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी भारत आदिवासी संविधान सेनेने नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. स्वस्त धान्य दुकानात पोहोचवण्यासाठी जात असलेले ट्रक रस्त्यात थांबवून त्यातील धान्य अवैध ॲपे रिक्षातून विक्रीसाठी दिले जात असल्याचे निदर्शनास आले. भारत आदिवासी संविधान सेनेने जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनानुसार रेशनिंगचे सरकारी धान्य अवैध विक्रीसाठी नेणाऱ्या तीन ट्रक ड्रायव्हर व ट्रक मालकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रक क्रमांक एम डब्ल्यू डी चोवीसशे चौतीस, एम एच अठरा ए पंचाहत्तरशे पंचावन्न आणि एम डब्ल्यू डी तेवीसशे त्रेसष्ट या मालवाहू एकूण तीन ट्रकमधून सरकारी रेशनिंगचे धान्य अवैधपणे विक्रीसाठी नेले जात असताना सदर ट्रक शहादा तालुक्यातील कलमाडी येथे थांबलेले दिसून आले. त्या ट्रकमधून ॲपे रिक्षात धान्य टाकून कुठेतरी विक्रीसाठी नेले जात होते. ट्रक ड्रायव्हरला विचारणा केली असता तो उद्धटपणे म्हणाला की, तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही हे धान्य बिनधास्त विकू, आमचे कोणी काय वाकडे करू शकत नाही, आम्ही कोणालाही घाबरत नाही, असे म्हणून त्या ट्रकचालकांनी तेथून पळ काढला, असे निवेदनात नमूद आहे. भारत सरकारने रेशन धान्य योजना गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ लोकांना दोन वेळचे जेवण मिळावे म्हणून सुरू केली आहे. परंतु निवेदनानुसार काही गावातील रेशनिंगचे धान्य दुकानदार गरीब लोकांना रेशन वाटप न करता अशा पद्धतीने काळा बाजार करून अवैधपणे बेकायदेशीररित्या बाहेर सरकारी रेशनिंगचे धान्य विक्री करतात, ज्यामुळे गरीब लोक या रेशनिंग धान्य योजनेपासून वंचित राहतात. या प्रकरणी सरकारी रेशनिंगचे धान्य अवैधपणे विक्रीस नेणाऱ्या ट्रक, ट्रक ड्रायव्हर आणि मालकांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी, अशी मागणी भारत आदिवासी संविधान सेनेने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. या निवेदनावर भारतीय संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे तसेच इकबाल शेख, सुनील पवार, अनिल शेमळे, रमेश मालसे आणि कारकून मालसे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Emarathi News.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, अप्पर साहेबांना निवेदन दिले. विषय वीस तारखेला जे स्वस्त धान्य दुकान धान्य नंदुरबारहून शहादाकडे जात असताना आम्हाला कलसाडी गावाजवळ एका ॲपे रिक्षात तीन तीन गाड्याने माल उतरवत होते. ते माल कुठं जात होते हे आम्ही विचारत होते ड्रायव्हरांना, तर ते ड्रायव्हर आम्हाला सांगत होते, तुम्हाला काय करायचे, आम्ही काहीही करू, आम्हाला कोणी काही सांगणार नाही, आम्ही आमचं कोणी वाकड करू शकणार नाही. आणि परत हे ऐकून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना व्हॉट्सअपला पण मेसेज केला आणि फोन पण लावला, तरीही माननीय तहसीलदार साहेब किंवा पुरवठा निरीक्षक यांनी कोणीही उत्तर दिले नाही. म्हणून आम्ही विषय गंभीर आहे, कारण जे शासन गरीब लोकांना धान्य पुरवण्याचं काम करते रेशन स्वस्त धान्यमार्फत, जे आज लोकांना काम धंदे नाही काही नाही, परंतु हे काही ट्रक चालक व माल माल मालक हे कुठंतरी कोणीच काही करत नाही म्हणून मनमानीचा कारभार करतायत आणि हे धान्य विक्रीला बाहेर पाठवतायत. आमच्याकडे ते व्हिडिओ पण आहेत आणि सगळं काही आहेत, तरीही या ड्रायव्हरांना लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई कर करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना करत आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काही दिवसात भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत रास्ता रोको करणार आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.